माझी आई Pratibha Pawar आणि माझी मुलगी Revati Sule, माझ्याकडे आत्ताच ती बातमी आली आहे, माझं कुणाशी बोलणं नाही झालेलं, त्यामुळे मला माहिती काढावी लागेल. पण मला जी काही थोडीशी आत्ता माहिती मिळाली की माझी आई Pratibha Pawar आणि रेवती माझी मुलगी या टेक्स्टाईल पार्कमध्ये गेल्या होत्या बारामतीला. त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये त्यांना आत जायला काहीतरी 25 मिनटं बाहेर थांबवण्यात आलं. या विनंती करत राहिल्या की आम्हाला आत सोडा, पण त्यांना काही आत सोडण्यात आलेलं नाही. आणि योगायोग बघा, जो टेक्स्टाईल पार्क आदरणीय पवार साहेब त्यांनी बारामतीत आणला, आज त्यांच्याच बायकोला टेक्स्टाईल पार्कमध्ये जाताना बाहेर 25 मिनटं थांबावं लागतंय. पण ठीक आहे, आता सत्ता आहे त्यांच्याकडे, त्यामुळे ते कसेही लोकांना वागवू शकतात. ठीक आहे, त्यांचा अधिकार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.